नमस्कार, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. नुकतीच कट ऑफची लिस्ट किंवा कट ऑफ किती लागेल याचा व्हिडिओ टाकलेला आहे. आता अनेकांच्या कमेंट त्या व्हिडिओच्या खाली येत आहेत की सर अमुक अमुक प्रश्नाचं हे उत्तर येते, अमुक अमुक प्रश्नाचं हे उत्तर ते येते. तर अशा मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमापन चाचणी या विषयातील दोन प्रश्नांवरती असा हा घोळ निर्माण झालेला आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी, माझ्याही किंवा इतर असणाऱ्या चांगल्या हुशार विद्यार्थ्यांनी मात्र ह्या दोन प्रश्नांवरती वेगळाच काहीतरी तर्क लावलेला आहे आणि त्याच्यावरती त्यांनी उत्तरं वेगळी काढली आहेत. जे मधल्या टप्प्यातली किंवा खालच्या टप्प्यातली मुलं आहेत त्यांनी सहज प्रश्नांची उत्तरं काढण्याचा प्रयत्न केला आहे, पण या दोन प्रश्नांवरती मात्र त्यांनी जास्तीचा विचार करून खूप खोलात जाऊन वेगळी उत्तर काढलेले आहेत. मग त्यांच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या विचारानं, त्यांच्या तर्कसंगतीनुसार त्याची उत्तरसुद्धा ती बरोबर येत आहेत. मग आता ते उत्तर बरोबर आहेत का चुकीचे आहेत हे आपल्याला इथं बसून कळणार नाही. परंतु आता असे कोणते दोन प्रश्न आहेत की त्या प्रश्नांवरती सं संभ्रम निर्माण झालेला आहे, मुलांना उत्तर काढताना थोडासा विचार करायला लागला होता आणि सोप्याकडून सोप्याकडे न जाता सोप्याकडून अवघडाकडे जाऊन त्यांनी उत्तर काढलेले आहेत, परंतु ती उत्तरं त्यांच्या बुद्धिमत्तेचा, त्यांच्या वयोगटाचा आणि त्यांच्या सस विवेकबुद्धीचा विचार करता ती उत्तरं त्यांची बरोबर आहेत. आणि याच्यावरती आम्ही शिक्षक म्हणून जेव्हा विचार करतो तेव्हा ती उत्तर, त्या प्रश्नांचे गुण त्यांना मिळणं गरजेचं आहे, म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे. मानसिक क्षमता चाचणीतील या दोन प्रश्नांना मिळणार गुण, आता मिळणार कसे मिळणार, का मिळणार आणि कोण देणार याच्यावरचा हा व्हिडिओ आहे. मग ते दोन प्रश्न पहिल्यांदा आपण बघूयात, ते प्रश्न कोणते आहेत. तर या ठिकाणी जर बघितलं तर मानसिक क्षमता परीक्षण भाग एक मध्ये हा जो प्रश्न आहे या ठिकाणी, आता हे काही प्रश्नपत्रिकेमध्ये चौथा, तिसरा, दुसरा असू शकतो. या ठिकाणी पहिला चित्र दिसते तुम्हाला, आकृती दिसते. तर या ठिकाणी मी उत्तरपत्रिकेमध्ये पर्याय क्रमांक या ठिकाणी चार सांगितला होता, त्याचंही कारण तुम्हाला सांगतो. तर हा जो आकार आहे उभा झेड सारखा किंवा अशा पद्धतीनं दोन सारखा, तो सगळीकडे कॉमन आहे, त्यात काय बरं, आडवी रेष सगळीकडे कॉमन आहे. या ठिकाणी जर बघितलं तर वरचा आकार जो आहे त्याची पाण्यातली प्रतिमा खाली आहे, पण वरचा आकार रंगलेला आहे. सेम दुसऱ्यामध्ये तसं येते, सेम तिसऱ्यामध्ये तसं येते, पण चौथ्यामध्ये मात्र याच्या पाण्यातील प्रतिबिंब या ठिकाणी मिळत नाही. आकार तोच आहे पण पाण्यात प्रतिबिंब नसल्यामुळे पर्याय क्रमांक चौथा हा सहज सोप्या पद्धतीने उत्तर काढलेला आहे. मीही ते उत्तर सांगितलं होतं उत्तरपत्रिकेत. परंतु अनेक मुलांचे, अनेक शिक्षकांचे मेसेज आले की सर या हा प्रश्न जरा थोडासा पडताळून बघा. तर हे शोधताना मला या प्रश्नांमध्ये अजून दोन तर्क लावून वेगवेगळ्या प्रकारचे उत्तर या ठिकाणी सापडले.
त्याच्यातला दुसरा तर्क असा की सर हा चौकोन आहे, हा चौकोन आहे, हा चौकोन आहे, चौकोनाचा अर्धा भाग रंगलेला आहे, चौकोनाचा अर्धा भाग रंगलेला आहे, चौकोनाचा अर्धा भाग रंगलेला आहे, परंतु इथं त्रिकोण आहे, इकडं तिन्ही आकृत्यात चौकोनाच्या, इथं त्रिकोणाचा आकार आहे, त्यामुळं हे तर्क लावून उत्तर एक त्यांनी काढलेला आहे. अजून पाहिला असता अजून पाहिला असता ह्या ठिकाणी तर अजून एक तर्क लागतोय, तो तर्क असा आहे, ह्या त्रिकोणाच्या खालच्या असणाऱ्या बाजूवरती, पूर्ण उभ्या बाजूवरती त्याला ही आडवी रेषा काय आलेली आहे, छेदून आलेली आहे किंवा चिकटलेले आहे. इथंही उभ्या बाजूवरती रेषा चिकटलेली आहे. इथं जर बघितलं तर इथं ही चौकोनाची बाजूच आहे ती, त्या बाजूवरती इथंही बाजू उभ्या बाजूवर म्हणण्याच्या बाजूवरती बाजूवरती आणि इथं पण बाजूवरती ती रेषा चिकटलेली आहे असं दिसतंय. परंतु इथं जर बघितलं या चौकोनामध्ये ह्या शिरोबिंदूवरती ही रेषा चिकटल्यामुळं काही मुलांनी हेही उत्तर काढलेलं आहे. म्हणजे एका प्रश्नांमध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे तर्क लावून उत्तर त्या ठिकाणी काढलंय. जर मला विचारलं सर ह्यातलं कुठलं उत्तर बरोबर, तर मी मात्र चौथ्या पर्यायासोबत जाईन, कारण पेपर पूर्णपणे सोपा आहे आणि सोप्याकडून सोप्याकडे जर जायचं झालं तर उत्तर चौथा पर्याय येतोय. परंतु हे आता अनेक मुलांनी, कारण आपण असं त्यांच्या मनावर बिंबवलेलं आहे की आकृत्यामध्ये एक दोन प्रश्न अवघड असतो तो, आणि असंही सांगितलं की तो वेगळ्या आकृतीमध्ये किंवा समसंबंधामध्ये अवघड असतो, हेही शिकवलेलं आहे. मग मुलांना एकही प्रश्न अवघड गेला नसल्यामुळं सोप्यामध्ये अवघड त्यांनी काय केलेलं आहे, करून घेतलेले स्वतःहून त्यांनी, कारण कुठलाच प्रश्न अवघड त्यांना गेला नव्हता. त्यामुळं चांगल्या चांगल्या मुलांची हे झालेले आहे. जे मधल्या टप्प्यात किंवा खालच्या टप्प्यात मुलांचं हे उत्तर बरोबर आहे, त्यांनी चार नंबर काढलेला आहे. पण जी चांगली मुलं आहेत तुम्ही बघा तर त्यांनी अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे तर्क लावून उत्तर काढलेले आहेत. बरं, त्यांचा वयोगट पाहता, त्यांचा अभ्यास पाहता ही उत्तरं त्यांच्या दृष्टिकोनातून बरोबर आहेत, पण नवोदय विद्यालय समिती काय देईल बरोबर सांगता येत नाही, त्यावरती काय करायचं हे सांगणार आहे. चला, पुढचा अशाच पद्धतीने जो प्रश्न आहे तो म्हणजे समसंबंधाचा. तुम्हाला आता सांगितलं दोनच प्रकारच्या ठिकाणी आकृत्या जरा थोड्याशा अवघड असू शकतात, ते म्हणजे वेगळी आकृती जी बघितलं आपण, आणि आता जो आहे तो समसंबंधातला भाग. मग आता पहिला आकृती संबंध जो दुसऱ्या आकृतीशी असतो तोच संबंध तिसऱ्याचा चौथ्याशी असतो, हे आपण मुलांना शिकवलेलं आहे. मग या ठिकाणी मी तर्क लावून जो सांगितला होता तो तर्क असा होता की ह्या आकाराची ही जी बाण आहे, डाव्या बाजूला टोका आहे त्याची, याची आरशातली प्रतिमा केली इकडं आणि त्यातला काय केला, एक आकार यातला कमी केला, असा तर्क साधा सिंपल लावला. आरशात प्रतिमा केली आणि एक बाण ह्यातला काय केला, कमी केला.
त्याच पद्धतीने ह्याची आरशातली प्रतिमा जर केली तर इथं दोन बिंदू जसाल तसे राहतील, उभा दांडा तसाच राहील आणि यातला एक आकार काय होईल, कमी होईल. म्हणजे अशा पद्धतीची असणारी एकमेव आकृती तुम्हाला या ठिकाणी दिसते पर्याय क्रमांक दोन मध्ये. हे मी उत्तर सांगितलं होतं, परंतु अनेक मुलांनी इथं सुद्धा काय केलंय, सहज खाता येत असताना त्यांनी हात फिरवून खाण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे सोप्या पद्धतीने जाता येत असताना सुद्धा अवघड या ठिकाणी मुलांनी, अवघड म्हणता येणार त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी उत्तर काढण्याचा प्रयत्न काय केला, तर ही प्रश्न आकृती जे पहिल्यामध्ये एकशे ऐंशी अंशात फिरवली, मग घटीवत फिरवा किंवा प्रतिघटीवत फिरवा, एकशे ऐंशी अंशात काय केली आकृती फिरवली आणि त्यातला एक भाग कमी केला. मग ह्याची घटीवत किंवा प्रतिघटीवत एकशे ऐंशी अंशात आकृती फिरवली तर उलटी होणार आहे, म्हणजे पाण्यातली प्रतिमा ह्याची सारखी दिसणार आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर दांडा उभा जसा तसा राहील आणि हे असे दोन वक्र भाग खालच्या बाजूला दिसतील आणि या ठिकाणी दोन बिंदू ते दांड्याच्या वरच्या दिशेला डावीकडे उजवीकडे येतील. अशा पद्धतीने असणारा आकार पर्याय क्रमांक तीन मध्ये पण आहे. हेही उत्तर मुलांचं बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन ही बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक तीन ही बरोबर आहे. मग आता अशा वेळेस मग दोन्ही उत्तर बरोबर देणार का, का कोणतंही एक उत्तर बरोबर देतील? नवोदय विद्यालय समिती, मी मागच्या आत्ता व्हिडिओ कट ऑफच्या व्हिडिओमध्ये सांगितले की नवोदय विद्यालय समिती मानसिक क्षमता चाचणीमध्ये कुठल्या प्रकारचे वेगळे तर्क लावून उत्तर बरोबर देत नाही, कारण त्यांनी जे उत्तर अपेक्षित धरलेले आहे त्याच विद्यार्थ्यांना तो मार्क्स दिला जातो. मग आपल्याला आज माहित नाही की त्यांनी उत्तर कोणत्या तर्काने उत्तर काढलेलं आहे किंवा ठरवलेलं आहे. ह्यातलं दोन्हीपैकी एक उत्तर कोणतंही बरोबर असणार आहे, एक उत्तर चुकीचं असणार आहे. जर आपल्याला दोन्ही उत्तर बरोबर घ्यायचे असेल तर काय करायचं, तर जवाहर नवोदय विद्यालय निवड समितीचा मेल जो आहे ऑफिशियल मेल, किंवा त्यांच्या जवाहर नवोदय निवड समिती तुम्ही त्यांच्या वेबसाईटला गेला, ऑफिशियल वेबसाईटला कॉन्टॅक्टमध्ये गेला तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या असणाऱ्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकांचे त्या ठिकाणी ईमेल I D त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील, ईमेल मिळतील, ईमेल मिळतील. मग ईमेल मिळत असताना मग आता ईमेल कोणते, चला आपण तुमच्यासाठी काय करू, तो ईमेल कसा आहे आणि कुठे शोधायचं ते हे सांगतो तुम्हाला. या ठिकाणी ही ऑफिशियल वेबसाईट, त्या ऑफिशियल वेबसाईटला गेलो की या ठिकाणी तुम्ही जर बघितलं नवोदय विद्यालय समितीचं ह्या ठिकाणी काय आलेलं आहे, या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर होममध्ये आपण जर गेलो ह्यांच्या, हे होमचंच पेज आहे, त्या ठिकाणी प्रॉस्पेक्टमध्ये जाऊ बहुतेक आपण कुठं ना कुठं तरी तुम्हाला ईमेल I D सापडेल.
हे नवोदय विद्यालय समितीचं असणारे जे प्रॉस्पेक्ट जे आहे त्या प्रॉस्पेक्टमध्ये यांचं त्या ठिकाणी मेल तुम्हाला या ठिकाणी भेटेल. तो मेल आपण काय करू शोधूया आणि तुम्हाला तो मेल सांगतो. त्या मेलवरती काय करायचं, सगळ्यांनी ज्या ज्या मुलांना दोन्ही प्रश्न बरोबर असणाऱ्यांनी सगळ्यांनी काय करायचं आहे, त्यांना मेल करायचं आहे. लक्षात घ्या, त्यांना मेल करायचं आहे. तर आहे का नाही माहिती नाही, या तिथं प्रॉस्पेक्टमध्ये दिले का नाही ते. चला इथं नाही येईल. अबाउटमध्ये बघू. या ठिकाणी यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथं दिसतोय तुम्हाला, दिसतंय सगळ्यांना कॉन्टॅक्ट नंबर आहे इथं. ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर सुद्धा तुम्ही फोन करू शकता. यांचा मेल I D ठीक आहे, काय हरकत नाही. मी कमेंट बॉक्समध्ये त्यांचा मेल I D काय करतो, कॉन्टॅक्ट दिसतंय इथं, directory of N V S. ह्या ठिकाणी बघा सगळ्या ठिकाणचं कॉन्टॅक्ट नंबर ह्या ठिकाणी दिसतंय बघा, आहे का? सगळे सगळ्यांची नावं वगैरे दिसतात इथं, सगळी डायरेक्टरी ऑफ नवोदय विद्यालयांचा सगळ्यांचा डाटा ह्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटला भेटलं तर तुम्हाला कळेल. तुमच्या असणाऱ्या स्प स्पेसिफिक नवोदय विद्यालयाचं पण तुम्हाला या ठिकाणी नाव भेटेल, तिथला कॉन्टॅक्ट नंबर भेटेल, त्याचबरोबर नवोदय विद्यालय समितीचं पण तुम्हाला काय करेल त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल I D त्या ठिकाणी भेटेल बघा, सगळं दिसतंय बघा, आहे का? समजा इथं श्री आर के मेहता यांचं नाव आहे, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि त्यांचा ईमेल I D आहे. मग या ठिकाणी तुम्ही तो ईमेल I D बघून त्या ठिकाणी मेल करायचा आहे. मग कोणता मेल करायचा आहे हेही त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल. ठीक आहे, काय अडचण असेल तर कॉन्टॅक्ट कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि ह्या दोन प्रश्नांवरती सगळ्यांनी गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, जेणेकरून सगळ्यांना याचा फायदा होईल. आता शेवटी त्यात नवोदय विद्यालय समितीकडं आहे कुठलं उत्तर बरोबर द्यायचं किंवा नाही, पण आट आपण पाठपुरावा केला आणि तिकडे मेल केला, अनेकांनी त्या ठिकाणी विचारणा केली, तर मात्र त्यावरती काय तर सकारात्मक विचार होऊ शकतो. तर चला, काही अडचण आली तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, त्यावर सुद्धा व्हिडिओ घेऊन येईन. चला, bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.